नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी सलमान खान यांची रिपोर्ट. जळगाव जामोद येथे 2 महिन्यापूर्वी अपघातातील गंभीर जखमीस केली होती मदत. उपचार घेऊन आल्यानंतर मानले सय्यद नफीस यांचे आभार, तर उपस्थितांनीही केले सय्यद नफीस यांचे कौतुक. जळगाव जामोद तालुक्यातील जळगाव जामोद बऱ्हाणपूर रोडवर काही दिवसा अगोदर गहिरे सर यांचा गंभीररित्या अपघात झाला होता. रस्त्याने जात असताना समाजवादी पक्षाचे नवनियुक्त बुलढाणा जिल्हाध्यक्ष सय्यद नफीस यांनी अपघातात गंभीररित्या जखमी अवस्थेतील गहिरे सर यांना आपल्या गाडीने उपचारार्थ ग्रामीण रुग्णालय जळगाव जामोद येथे पोहोचविले होते. गहिरे सर गंभीररित्या जखमी असल्याने त्यांच्यावर 3 महिने उपचार सुरू होते. 3 महिन्यानंतर सुखरूप परतल्याने गहिरे सर यांनी गेल्या 8 दिवसापासून सय्यद नफीस यांना फोन करून घरी बोलावून घेतले होते. मरणाच्या दारातून गहिरे सर परत आल्याने व त्यांना तात्काळ उपचार मिळवून दिल्याबद्दल गहिरे सर यांच्या परिवारातील सदस्यांनी समाजवादी पक्षाचे नवनियुक्त जिल्हाध्यक्ष सय्यद नफीस यांचे आभार मानले. गहिरे सर हे गंभीरता जखमी झाल्याने कोमामध्ये गेले होते. सय्यद नफीस यांनी घेतलेल्या पुढाकाराने गहिरे सर यांना पुन्हा नव्याने जीवन मिळाले. या ऋणाबद्दल सय्यद नफीस यांना गहिरे सरांनी घरी आल्यानंतर 8 दिवसापासून आपल्या भेटीसाठी दूरध्वनीवरून संपर्क करून भेट घेण्याची इच्छा व्यक्त केली. सय्यद नफीस यांनी गहिरे सर यांच्या विनंतीस मान देत त्यांच्या घरी गेले. यावेळी गहिरे सर यांना गहिवरून आले होते. यावेळी त्यांच्या तोंडून शब्द निघाले, भाऊ, तुम्ही होता म्हणून आज मी जिवंत आहे. तुमचे उपकार मी मरेपर्यंत कधीही विसरणार नाही. तुम्ही भविष्यात खूप मोठे व्हाल अशी देवासमोर प्रार्थना केली. तसेच यावेळी गहिरे सर व सय्यद नफीस यांनी गळाभेट घेऊन हिंदू मुस्लिम एकतेची एक मिसाल हा आदर्श सर्वांसमोर ठेवला. यावेळी गहिरे सरांच्या तोंडून निघाले, ना हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, इंसान की औलाद ही इंसान बनेगा. तसेच सय्यद नफीस यांच्यासोबत चहा व फराळ घेऊन गहिरे सरांना पुढील आयुष्याच्या शुभेच्छा देत सय्यद नफीस यांनी गहिरे सरांचा निरोप घेतला. त्यावेळी गहिरे सरांच्या कुटुंबियांसह उपस्थित असलेल्या नागरिकांना सय्यद नफीस यांनी केलेल्या कार्याबद्दल सय्यद नफीस यांच्या आभार व्यक्त करत ते करीत असलेल्या कार्याबद्दल शुभेच्छा दिल्या.
अस्सलाम वालेकुम, जय भीम. इस वक्त मैं मौजूद हूँ, मेरे साथ में गहरे साहब है.
ये स्कूल में टीचर है. आज से 5 महीने पहले इनका बुरहानपुर रोड पे एक्सीडेंट हुआ था, मगर वहाँ कोई इनको उठाने वाला नहीं था. ये बहुत ही गंभीर हालत में उस वो पड़े हुए थे. मुझको एक लड़के का फ़ोन आया था कि भाई, यहाँ पर एक्सीडेंट हुआ. मैं फ़ौरन वहाँ पर पहुँचा. 108 पे हम लोगों ने कॉल करने का प्रयास किया, मगर हम लोगों को सुविधा नहीं मिली थी. वैसे ही मैंने सर को अपनी बाइक पर बढ़ा के हॉस्पिटल लेके गया और हॉस्पिटल से उनको खामगांव से अकोला रेफर किया गया. सर 3 महीने कोमा में थे.
साहब क्या
3 महीने कोमा में थे. सर की हालत बहुत क्रिटिकल थी, मगर अल्लाह का ये लाख लाख एहसान है कि सर की जान बच गई और इस वक्त तो हमारे साथ में बीच में है. मैं गहरे साहब मेरे को 2-3 दिन से कॉल कर रहे थे कि मैं मुलाकात करने के लिए आओ, मगर मेरे पास टाइम नहीं था. इस वक्त मैं गहरे सर के साथ में हूँ. दो शब्द सर बोलेंगे.
साहब है, साहब मेरे लिए भगवान ही है. साहब मेरे लिए सब जो भगवान है जितने, वो भगवान से भी भगवान है. ये नहीं रहते थे तो मैं मरता था, तो इसलिए मैं इनका पहले शुक्रिया अदा करता. और अब मैं जो भी हूँ, उनके इनके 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 वजह से मैं जिंदा हूँ.
नहीं, ऊपर ऊपर वाले की वजह से जिंदे.
ऊपर वाले की वजह से वो पर साहब ने, ऊपर वाले ने मेरे को इनको भगवान करके मेरे पास भेजा और मेरे को बचाया, मेरे को दवाखाने में लेके गए.
अल्लाह ताला की वजह से.
मेरे पर बहुत एहसान हो गया और मैं जिंदा हूँ. बस इतना ही मैं आपको.